जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या विनोदी विनोद ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, गणेश उत्सवाच्या सर्वांना सर्वप्रथम खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच जी आतुरता होती, ओढ लागलेली होती ती आपल्या लाडक्या बाप्पाची, आणि फायनली आज आपल्या घरी आपले लाडके बाप्पा येऊन विराजमान झालेले आहेत आणि आपण त्यांची सेवा करत आहोत. तर आज बाप्पा पूजेला बसलेत आणि मित्रांनो, आता आपण गावामध्ये जाणार आहोत आणि जवळजवळ 14 एक गणपती असतात आपल्या गावामध्ये. तर बघूया यावर्षी कोणाचे कमी झालेत काही 14-15 असतात. तर बघूया, प्रत्येक घरामध्ये जाणार आहोत आता आपण आणि प्रत्येक घरात जाऊन बाप्पासमोर आरती करणार आहोत. वेगवेगळ्या रूपामध्ये बाप्पाचं आपण दर्शन घेणार आहोत आणि बाप्पाची जी सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे, ते सुद्धा आपण बघू आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहत राहा आणि व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपण आता जाऊन पाहूया बाप्पाचं दर्शन बघतोय आपण. आपण आपल्या बाप्पाला आणले घरी, त्यावेळेस मी आपलं डेकोरेशन पाहिलं होता, दाखवलं होता आपल्या सर्वांना आणि आपण पाहिलं होतं. सुंदर असं डेकोरेशन केलं आणि बाप्पाची सुंदर अशी मूर्ती, अगदी बाप्पा आपल्या घरी येऊन विराजमान झालेत आणि घरातसुद्धा संपूर्ण आनंदी आनंद आहे. संपूर्ण वातावरण एकदम हर्षाचं आणि आनंदाचं आहे. तर बघतोय आपण सुंदर असं गोड बाप्पाचं रूप. आणि असंच आता आपण संपूर्ण गावामध्ये जाणार आहोत आणि प्रत्येक घराघरात बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि सजावटसुद्धा पाहणार आहोत. तर पाहू शकतो आपण अतिशय सुंदर प्रकारे कशी सजावट केलेली आहे. मित्रांनो, आता आपण आलो पहिल्या घरामध्ये आणि आपण बघू शकतो शिवशंभूचा अवतार, म्हणजे शिवशंभूच्या रूपात अवतार नाही मित्रांनो, तर शिवशंभूच्या रूपामध्ये अगदी नंदी बैलावर विराजमान होऊन, नंदीदेवावर विराजमान होऊन अगदी गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आलेले आहे. तिकडे आपल्याला दर्शन देण्यासाठी बघतोय आपण अतिशय सुंदर असं गोड रूप बघू शकतो आपण. अगदी जवळून बाप्पाचं दर्शन घेऊ शकतो आणि सुंदर असं सजावट केलेली आहे, खूप छान. तर शैलेशच्या घरी तो सुद्धा मुंबईतून आलाय. अगदी सगळे आपल्या गावात आता मुंबईकर खूप आलेत. बघूया आपण पुढे बघणार आहोत.
मित्रांनो, आता आपण आलोय पुढच्या घरामध्ये आणि आपल्याला लालबागच्या राजाचं दर्शन होतंय. आपण बघू शकतो लालबागचा राजा. चला पुढच्या घरात जाऊ. आपण आलोय मांडवकर काकांच्या घरी आणि बघतोय बाप्पाचं सुंदर रूप. आणि आता आपण आरतीला सुरुवात करणार आहोत. तिसऱ्या घरात आलोय आता आपण. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे शेखरदाची बारकी. बघा, एकदम बाप्पा घरी आला म्हणून खुश आहे एकदम. ये दादा, ये ये.
अरे आमच्या
तर दादा कधी आला, कधी आला मुंबईत?
काल संध्याकाळी.
अगदी घाई.
24 तासाचं ट्रॅव्हलिंग करून.
हा, 24 ट्रॅफिकमध्ये अडकलेले.
होय होय, खूप खूप सारा ट्रॅफिक.
हा, तर बघतोय आपण असे आपल्या गावात खूप सारे मंडळी आलेले आहेत गणपती उत्सवासाठी. तर आपण बघू शकतो मागे आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा होतंय मकरामध्ये. तर सुंदर प्रकारे डेकोरेशन केलंय दादाने, अगदी घाईघाईत अगदी कमी वेळात खूप चांगलं डेकोरेशन केलंय. आणि छोटी बेबी पण बघा कशी मस्त एकदम खुश आहे ना.
काका काका चला काका.
चल आरती बोलायला. चला मित्रांनो, पुढच्या घरात जाऊया आपण आता. तर मित्रांनो, आपण आलोय आता पांडुरंग जोशी यांच्या घरामध्ये आणि आपण बघतोय सुंदर असं एकदम सोप्या पद्धतीने इथे डेकोरेशन केलेलं आहे. मराठी महिने मार्ग, मराठी महिन्यांचं इथे सादरीकरण केलं आहे. बघतोय आपण चैत्र वैशाख, चैत्रामध्ये गुढीपाडवा, वैशाख ज्येष्ठ आषाढ आषाढी वारी, त्यानंतर श्रावणामध्ये वटपौर्णिमा वगैरे. आणि इकडे आपण बघतोय भाद्रपद आश्विन कार्तिकमध्ये दिवाळी असते. तसंच आपण बघतोय माघमध्ये महाशिवरात्री, फाल्गुनमध्ये होळी असते. आणि अशा सुंदर असं डेकोरेशनमध्ये म्हणजे मराठी महिन्यांचं चित्रीकरण केलं आहे. त्याचबरोबर आपण बाप्पाचं सुंदर रूपाचं गोड रूपाचं दर्शन घेतोय. तर असेच गोड गोड रूप बाप्पाचे आपल्याला पुढे सुद्धा पाहायला मिळणार आहेत. तर चला आपण पुढच्या घरामध्ये जाऊन पाहूया. हो, आपण आलोय सोमेशदाच्या घरी, सोमेश पाड्याला. आणि आपण बघतोय बाप्पासोबत अतिशय सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेले आहे. अगदी सजावट अगदी मुंबईपासून तयारी करून आलेला दिसतोय. तर आपण बघतोय बाप्पासोबत आपल्याला पांडुरंगाचं सुद्धा दर्शन होत आहे एकाच मकरात, पांडुरंग आणि गणपती बाप्पा. तर सोमेश दादा, खूप छान मस्त डेकोरेशन केलं आहे सर, आवडलं मला.
मित्रांनो, या गणपती बाप्पाचा प्रसाद खायला, मोदक खायला. तर चला प्रसाद खाऊ. मंगेशदाच्या घरी आणि बघतोय अगदी सालाबादप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती आणली आहे. अगदी गणपती बाप्पा त्यांच्या आईवडिलांचं म्हणजे शंकर आणि पार्वती, आणि मध्ये बसलाय मांडीवर आपला लाडका बाप्पा श्री गणेश. आणि आरुवा किती खुश आहे. हे आमच्या पप्पांनी गणपती आणला नाच. तर चला, काय काय नाही नको म्हणते. तर खूप खुश आहेत, कारण बाप्पा घरी आल्यावर लहान पोरं खूप खुशच असतात. आपण सुद्धा अगदी मोठे माणसंसुद्धा खूप उत्साहित होतो, तर लहान मुलांचं काय घेऊन बसलं ते तर आपल्याहून अधिक खुश होतात. चला पुढच्या घरी जाऊ. आपण आलोय सागर पडेलच्या घरी आणि सागर पडेलचे चिरंजीव रुद्र पडेल एकदम खुश आहे. अरे तर आपण बघतोय सागर पडेल यांच्या इथला बाप्पाची मूर्ती, बाप्पाचं गोड रूप, खूप छान असं डेकोरेशन पण केलं आहे, लायटिंग केलं आहे पद्धतशीर. मित्रांनो, आता आपण आलो आहे सागर खळेच्या घरी आणि बघतोय आपण सागरच्या घरी 5 दिवसाचा बाप्पा असतो आणि गौरीसुद्धा असते. 5 दिवस बाप्पा आणि गौरी. तर आपण पुढे बघणारच आहोत. पुन्हा एकदा आपल्या बाप्पाचं दर्शन होणार आहे. 5 दिवसाचा गणपती असल्यामुळे पुन्हा एकदा आपण दर्शन घ्यायला येऊच. आपण आलो अनिल निवाते यांच्या घरी आणि बघतोय ते मुंबईवरून खास आले आहेत गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी, म्हणजे गणेश उत्सवासाठी अगदी आलेत मुंबईतून आणि दरवर्षीप्रमाणे अगदी बाप्पाची सेवा करतायत ते. बघताय काय काका, काय सांगू इच्छिता? सर्वांना शुभेच्छा वगैरे आपल्या.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना सुखमती आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या अखंड गावामधून आहेत त्यांना सर्वांना सुखी ठेव. आणि सर्वांना आनंदित ठेव.
बरोबर आहे. सर्व आपले गावचे गणेश भक्त मुंबईला आहेत.
हीच बाप्पाची कृपा गावातल्या अखंड गावातल्या लोकांना सुखी ठेव, समृद्धी ठेव, हीच माझी गणेशांना विनंती करतो की सर्वांना लहान थोर असो सर्वांना सुखी ठेव, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
तर धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर आपण मित्रांनो बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आता जाऊया आणखीन पुढच्या घरामध्ये, आपल्याला अजून 5-6 गणपतींचं दर्शन घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपण निलेश मिसाळ यांच्या येथील बाप्पाचं दर्शन घेतोय. फक्त एकदम सिंपल साध्या पद्धतीने छान असं डेकोरेशन केलेलं आहे, बाप्पाची सजावट.
आलोय भांबीर काकांच्या घरामध्ये. राजूदा आलाय प्रसाद लाडू घेऊन, लाडूचा प्रसाद घेऊन आलाय. आणि भांबीर काकांच्या घरामध्ये आपण बघतो एकदम साध्या सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर प्रकारे डेकोरेशन केलं आहे, सजावट केली आहे बाप्पाची. आणि आपण बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा घ्या. आणि अजून आपल्याला 4 घरं पुढे अजून आहेत आरती करायची. अरे बापरे, आपण आहोत साळव्यांच्या घरी आणि अगदी आरत्या बोलून सुद्धा थोडा आवाज सुद्धा चेंज झाला आहे, तुम्हाला ऐकायला मिळत असेल. तर दगडूशेठ आपण बघू शकतो बाप्पाचं सुंदर रूप. आणि आता आपले शेवटची 2 घरं सुद्धा शिल्लक राहिले, त्यांचं तिथे सुद्धा आपण जाऊन आरती बोलून बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण आलोय स्वप्नीलदा आणि समीर दादाच्या घरी बटावले. तर आपण बघतोय बाप्पाचं सुंदर असं डेकोरेशन केले, सजावट केले छानपैकी. आणि आपण बघू शकतो बाप्पाचं एकदम सुंदर असं गोड रूप बघतोय. बाप्पाचा नैवेद्य, आवडता पदार्थ मोदक, बघा मोठा मोदक सुद्धा ठेवलाय. चला बाप्पाचं दर्शन घेतलंय आपण. मित्रांनो, कालपर्यंत पाऊस होता आणि आज मस्त जरा असं मोकळं वातावरण आहे, ऊन पडलंय आता. तर मंडळी, आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहिलं बाप्पाच्या वेगवेगळ्या रूपात आपण दर्शन घेतलेलं आहे सर्वांनी आणि सुंदर अशी मकराची सजावट केलेली आहे बाप्पासाठी, तर ते सुद्धा आपण पाहिलं आजच्या व्हिडिओतून. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक केलात की नाही माहीत नाही, जर नसेल केलात तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे कळवायला नक्कीच विसरू नका, अगदी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच आता आपलं बाप्पा आपल्या घरी आलाय म्हटल्यावर आता आपल्या चॅनलवर अशाच खूप व्हिडिओ येणार आहेत, तर त्यासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तर लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.